वैजापूर संभाजीनगरहून बोलताय का? काय नाव?
हा, तालुका वैजापूर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
बोला बोला, नाव काय?
रामेश्वर खिलारी.
बोला बोला किनारे बोला.
तुमचे ते व्हिडिओ भरपूर पाहत असतो मी. नाशिकला आडगावला माल घातलेला आहे, मागच्या वर्षी पण घालत असतो. औंधा पण पूर्ण माल, औंधा पण पूर्ण घातला, मागे घातला होता.
बर बर बर.
ओपनिंग झाल्यावर एक महिना गेलतो मागच्या वर्षी.
हो का?
हा, आता पण पूर्ण घातला. तुमचे व्हिडिओ सतत पाहत राहतो.
बर.
आता इथं भोसले तुमचे व्हिडिओ पाहिले आपले याला सटण्याला, मालेगाव तालुक्यात.
हो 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 हो.
कालचे परवाचे, पुन्हा आज बी तुमची एक झाली ना वाटतं की काही तुम्ही सांगितलं ना एवढे बुकिंग करावं असं तसं.
हा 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 हा.
पूर्ण व्हिडिओ पाहिले.
बर.
ते आपल्याला शरद किंग बुकिंग करायचं होतं सर.
हा
पण याच्या पहिले ना थोडं माझ्याकडे दर्शिक महिन्यापूर्वी व्यापारी आले.
हा
तर आपले ते अन्नाचे ते भाषे काय नाव त्यांचं आलं, बद्रीनाथ, त्यांचा माल घेतला होता मी.
हा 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 हा.
असं तसं बोलले ते मला बरेच.
बर बर.
तर ते म्हणे थोडा माल एक्सपोर्टला जायला बॉईल होतो असं तसं थोडं. मग मी बुकिंग केली नाही, नाही तर मी अण्णाला याच्या माग एक महिन्यापूर्वी फोन केलता.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, एक्सपोर्टला बुकिंग हे आपलं पाठवला तर तो बॉईल होतो आणि बगवा बॉईल होत नाही असं कोणी सांगितलं?
हा हा.
ज्यावेळेस पावसाळ्यातला माल हा भिजलेला असतो त्यावेळेस देशात जरी पाठवायचं तर म्हणलं तरी बॉईल होतो. आणि ह्या मालाला अजून आपण त्याची नक्कीच खात्री करतोय, पण तुम्ही ते सगळे प्रश्न विचारू शकता.
हम्म हम्म हम्म. हो सर. हो हो सर.
आणि आता माझ्याकडे ज्या बागा आलेल्या आहेत तर त्यांच्याही मी ओले माल सुद्धा मी पाठवून आणि त्याचबरोबर बॉक्स दोन्ही म्हणजे बगव्याचा आणि याचा त्याचा काय इफेक्ट होतो हे सुद्धा चेक करू शकतो.
हो सर. हां.
आता माझ्याकडे काही शरद किंगच्या गुठीच्या बागा आहेत, तर हा प्रश्न नक्कीच तुम्ही चांगला सांगितला. तर मी आता ओल्या मालामधून भिजलेला त्यांना आवर्जून सांगणार की हे तोडा आणि थोडंसं मार्केटला पाठवा आणि त्याच्यात बॉईलचं प्रमाण आपण दोन्हीकडं देशातच चेक करू शकतो.
हो सर. हां. हम्म
आणि एक्सपोर्टला जे आहे ते मुळातच अजून एक्सपोर्टला जाण्या एवढ्या कुठेही बागा आलेल्या नाहीत. आलं लक्षात?
हम्म हम्म हम्म.
आणि बागा त्यांनी जरी घेतल्या असतील तरी आता ह्या पावसाळ्याच्या हंगामातल्या बागा आहेत आणि पावसाळ्याच्या हंगामातला एक्सपोर्ट आता जास्त होत नाही. हा एक्सपोर्ट साधारणतः जानेवारीच्या नंतर मार्च एप्रिलपर्यंत एक्सपोर्ट होतो. त्यावेळेस फळ टणक आहे, त्याची कातडी चांगली आहे. हे जरी माझं मत असेल किंवा त्या व्यापाऱ्यांचे जरी मत असेल तरी हे तुम्ही सुद्धा खात्री करू शकता.
हो हो
पण मी एवढंच सांगेल की जर ह्याला काडीला देठाला ते वडून तोडावं लागतंय एवढं ते भक्कम आहे, ते गळत सुद्धा नाहीये. मग त्याची जर देठात एवढी त्याची क्षमता भक्कम असेल तर मला असं वाटतंय की ते गळणार नाही, तर त्याचं साल पण जाडच असणार. साल जर पातळ असेल तर सडायचं बॉईल होऊ शकतं.
हो सर. ते तुम्ही ते जाधवचे आणि तुमचे ते मला वाटतं संगमनेर तालुक्यातून काहीतरी क्लिप तुम्ही बी ती टाकली होती ना सर, ते जाधव संघ गुट्टी संघ गुट्टीची.
हा. हो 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 हो.
तर त्यांनी पण सांगितलं नाही, मी एक महिनाभर लेट ठेवलं पण ते गळत नाही, त्याला तोडून काढावं लागलं आपलं आम्हाला पण.
हा.
आणि असं भगव्याचं कसं आहे, ज्या वर झाल्या व्हायचा टाइम झाला काय ऑटोमॅटिक सोडून देतं.
आता मला हा प्रश्न करा त्या व्यापाऱ्यांना की तुम्ही कुणाच्या बागेतला माल नेला होता, तो कोण?
नाही, ते काय झालं सर, ते कोणीकडे त्यांचे कॉम्प्रोमाइज झाले असेल, त्यांचे व्यापारी किंवा त्यांचे जोडीदार नेला असेल तर त्यांचं काहीतरी बोलणं झालं असेल, तर दोन्ही व्यापारी मला बोलले, पण मी थोडी स्थगिती घेतली. पण मी तुमचं जे जे तुम्ही पण बद्रीनाथ अण्णाच्या तिथं तुम्ही गेले होते समजा तिथं, तो पण व्हिडिओ मी पाहिलेला आहे. हा हा हो, सलग दोन्ही व्हिडिओ पाहिले मी.
2 वर्ष मी गेलेलो आहे, मागच्या वर्षी गेलो, ह्या वर्षी गेलेलो आहे. आणि आपल्याला कुणाची जाहिरात करायची गरज नाही आणि कुणाची बदनामी करायची गरज नाही.
नाही. हो सर. नाही नाही.
आपल्याला मार्केटमध्ये जास्तीचं उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी जर आली असेल आणि ती भगवाची, ती शरद किंग नाही.
हो सर.
शरद किंग त्याला नाव दिलेलं आहे, भगव्यातली सिलेक्टेड. म्हणजे पूर्वी 150-200 वजनाची माणसं असायची, 150-200 किलोची.
हो सगळं. हं. हो सर.
आता ती माणसं कुतांगली झालेली आहेत, 40 आणि 50-60 वर आलेली आहेत.
आणि कसं आहे सर माहिती आहे का, ही जी त्या अण्णांना जी एक व्हरायटी निवडली ना, तर एकदम अति उत्कृष्ट. आणि दुसरी गोष्ट कशी आहे का, सर्वसाधारण शेतकरी जर असला ना तर त्याला जास्तीत जास्त उत्पन्न त्यातून मिळू राहिलं, जास्तीत जास्त सर्वसाधारण.
दुसरी तेच सांगतो, बागेमध्ये मी गेल्यानंतर फार शेंड्याच्या काडीला जर 200-250 ग्रॅमचं फळ येतंय आणि तेच भगव्याच्या काडीला 50 ग्रॅम 20 ग्रॅमचं येतंय, तर आपला फायदा कुठं हा आपण ठरवलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही नाही. मग मी ते घुट्टी घ्यायची का शरद किंग घ्यायची याच्यात थोडा कॉम्प्रेस मिळतो.
हो का, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, तिन्ही प्लॉट तिथं आहेत, महिन्या दीड महिन्याने तिथं प्रात्यक्षिक आहे.
हम्म. हो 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 सर.
आपण डेमो प्लॉटवर एकत्र येणार आहोत आणि त्याच्यामध्ये मी पण दावा करू शकत नाही शरद किंग योग्य का अयोग्य, तुम्हीही करू शकत नाही आणि ज्यांनी केलंय तेही करू शकत नाही.
हा सर. हा. नाही नाही नाही.
पण ज्या दिवशी हार्वेस्टिंग आहे त्या दिवशी फळ त्याचं सगळं रंगरूप फार दाखवणार आहे.
हम्म.
त्यावेळेस ते फळ काय म्हणतंय, या शरद किंगचं गुठीचं काय म्हणतंय आणि भगव्याचं काय म्हणतंय, हे तज्ज्ञ मंडळी त्याचं उत्तर देतील.
हो सर. आता सकाळी नाही, मी ना मी जुना शेतकरी आहे बरं सर.
हा
माझं काही लय वय नाही, पण मी 15 वर्षापासून शेती डाळिंबाची करतो वैजापूर तालुक्यातून.
हा. हम्म
मी ना जैनची पण लावलेली आहे. आता तुमची पण एक क्लिप व्हायरल झाली होती, व्हिडिओ टाकलेला आहे का जैननं थोडं नाव खराब केलं हाय.
हम्म
खराब झालं तर कोणतं झालं सर त्याच्यात का त्याच्यामध्ये ना मला वाटतं ते रुबी त्याच्यात झाडं आले होते याच्या पाठीमागे थोडे थोडे आतमध्ये भेसळ.
हम्म. हो का, मी कुठल्याही याचं नाव त्यावेळेस घेतलं नाही, पण पूर्वीच्या टिश्यू कल्चरनी थोडंसं ही झालेलं आहे, लोकांच्या मनात भीती आहे.
हा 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 घेतलं. हा हा. थोडी साईज कमी आहे सर.
हा, त्याचं जे मातृवृक्ष आहे, म्हणजे ज्याच्यापासून बियाणं घेताना जर ते कलम करताना जर चुकीचं झालं तर तसंच ते रिझल्ट पुढे मिळणार आहेत.
हा हा.
मी तुम्हाला हेच सांगितलं की पूर्वी 150-200 किलोची माणसं वजनाची होती, आता 50-60 किलोची वजनाची आहेत.
हो सर. हम्म.
पण ते बीज होतं पूर्वीचं 150-200 किलोचं, ते त्यांची मुलं सुद्धा ती होत होती.
हम्म. नाही, काहीच नाही सर. बुकिंग करायची होती 2100 झाडाची, त्या त्या संदर्भातून मी एक कॉल केला तुम्हाला. पण एका तुम्ही थोडा वेळ दिला मला बोलायचं, बोललो मी.
हम्म.
आता एवढं लई जास्त बोलत नाही, कारण तुम्हाला अनेक अनेक फोन राहते.
भरपूर फोन आहे महाराष्ट्रातून.
मी पण आता आता निवांत थोडासा होतो म्हणून मी संवाद साधला. सकाळच्या फोनला आता उत्तर देतोय. पण काही हरकत नाही.
हा ठीक आहे.
शेवट बघा, तुम्ही माझ्याकडे आशेने पाहताय आणि
नाही सर, काही नाही, काही नाही, आम्हाला बुकिंग करून द्यायची, जे होईन ते होईन. आपण त्या कार्यक्रमाला हजर राहूच. आपण तुमची एक क्लिप टाकल्यानंतर आम्ही हजर राहणार कार्यक्रमाला पूर्ण शेतकरी. मी नाशिकला बी ना नवीन ओपनिंग झालं तुमच्या मागच्या वर्षी बरं का, तर मला माहिती मिळाली, मी गेलो आणि त्यावेळेस ना आता तर पैसे लवकर आले हे तर ताबडतोब, पण त्यावेळेस 2-4 दिवसांनी पैसे यायचे बरं सर.
हा हा हा
पण काही प्रॉब्लेम नाही, शेतकऱ्याला पैशाची काही प्रॉब्लेम नसतो, फक्त व्यवहार चांगला लागतो.
हा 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 हा.
शेतकऱ्याला 8 दिवसांना नाही 15 दिवसांना पैसे आले. आता आम्ही राहत्याला जात होतो याच्या पहिले, तर आम्हाला आहे ना, आम्ही इथं माल घालून आमच्या बरोबरचे जे शेतकरी गेले त्यांचे अजून पैसे नाही आले.
हम्म.
आणि आमचे पैसे आता चालू गाडीत बसल्या बसल्या मॅसेज टाकल्या टाकल्या पैसे बँकेत येऊ राहिले, चालू गाडीत लगेच पेमेंट आलं, तुरंत पेमेंट आहे.
हम्म. आमचे लगेच लगेच पेमेंट येतात ना.
माल घातला तिकडे मेसेज पावती निघली लगेच मेसेज पडतो, लगेच ओपनिंग केलं की लगेच पैसे बँकेमध्ये येऊन जाते.
बघा, तरी आपल्याला 3-4 मार्केट चालवायच्यात, थोडंसं मागं पुढं पैशाचं काम जर झालं तरी.
काही नाही बरं का सर, मी आवर्जून सांगतो सगळ्या शेतकऱ्याच्या हिशोबाने.
हा
आता मी बी ना, मी एकटा जरी गेलो असलो तर मी ह्या बॅचला जवळजवळ 10-15 शेतकरी मी घेऊन गेलो तुमच्या मार्केटला. ते म्हणे काही असं तसं, मला अहो, काही टेन्शन घेऊ नका, ऑटोमॅटिक पैसे दे बँकेत, फक्त आपलं पहिले KYC करायची, बँकेत पासबुक दिलं की लगेच ओके पैसे.
हा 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 हा
आता मी तर 10-15 शेतकरी जमवले, तर ते मला म्हणे अरे बाबा बाबा आमचे पहिले एक एक गाड्या आम्ही राहत्याला इकडे तिकडे नेले तर आमचे पैसे अजून नाही आले. ते चेक आले, चेक जमा करायचे, चेक भाऊ चेक रिटर्न जातो कधी कधी, काय हे प्रॉब्लेम, पण आपला काहीच प्रॉब्लेम.
हा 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 हा
ते म्हणे वा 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 काय मार्केट. <laughs> मी 10-15 शेतकरी जोडले सर यावेळेस आपल्या.
हा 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 हा
आम्ही नाशिकलाच गेलो, पुण्याला यायची आमची इच्छा होती शेवट, पण माझे जोडीदार जे पूर्ण जे मार्च मधले पाणी होते ना, तर आमच्या मालाची साईज मिडियम होती, 200 250 300 लोक.
हा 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 हा. हो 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 हो
तर मग आम्ही काय ठरवलं का आता तुमची व्हिडिओ आम्ही दररोजच पाहतो, म्हणजे व्हिडिओ पाडायचा उशीर आहे, आम्ही रात्री असो दिवसा असो कधी पण व्हिडिओ पाहतो, ज्या वेळ असेल तेवढं.
हो हो हो.
शेतकऱ्याला वेळ राहतो, ज्या ज्या आशेनं जो काम करतो तर त्याला ते वेळ असतो त्या आशाचा, तर आम्ही ते व्हिडिओ पाहतच असतो.
हा.
आणि मग आम्ही तिकडे साईचे आणि दोन्ही विचार केले, त्याच्यामुळे आम्ही नाशिकलाच माल घातला पूर्ण. आणि कसं आहे, जुने लोक म्हणतात ते वसरीच काटा आठवत नाही, आम्ही जवळच गेलो <laughs> आडगावला, नाशिक आडगाव.
<laughs> कसं असतं, एक लक्षात घ्या, माझी थोडीशी प्रसिद्धी होताना तिथं नक्कीच अजून उशीर होणार आहे, कारण गाडीवाल्याला आपल्याकडे कमिशन जात नाही.
<laughs> मग आम्ही आडगावलाच माल घातला. अहो कमिशनची गरज नाही, शेतकरी 200-500 वाढवू देऊ शकतो आजच्या परिस्थितीला, कमिशनची गरज नाही.
हा
फक्त तुमचा दर व्हिडिओला पारदर्शकपणा, तुमचा त्या शेतकऱ्याचा नाव नाही गाव नाही, फक्त नंबर आहे, टोकन नंबर, टोकन नंबर असतो, पाहायचं नाही.
हा. हम्म. हो हो हो.
हा तुमची माझी ओळख आहे सर, हातात हात घेतले रामराम झाला चालले, पण मला संग काही नाही क्वांटिटी, फक्त माल तुमचा आहे, टोकन नंबर नुसार माल चालतो.
हा. <laughs> हो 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 हो
आता मी नुसतं बळाच माझ्या कामासाठी बोलतो असं काही नाही, कारण मी गेलेलोच आहे पहिले, पण मागच्या ओपनिंगला नाही गेलो, पण ओपनिंगच्या नंतर एक महिना माझा माल चालू झाला मागच्या वर्षी, तशा पण आता बी गेलो, मागच्या वर्षी पूर्ण माल घातला, आता पण पूर्ण घातला, आणि 7-8 शेतकरी होते त्यांचा पण पूर्ण नेला.
हो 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 हो
<laughs> आता अजून मी मागच्या शनिवारीच माल एंडिंग झालेला माझा, पण आता गोटी माल अजून शिल्लक आहे, जाणारच मी पुन्हा नंतर.
हो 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 हो. हा.
नक्कीच जावा. आणि शेतकऱ्यांना तर मी आवाहन करतो की आमच्याकडे माल पाठवण्यापूर्वी अगोदर मोकळं आमचंही मार्केट पहा आणि इतरांच्याही मार्केटमध्ये जा.
हा. अहो सर, मी काय केलंय का त्यांना वाटलं असं तसं, मग मी काय केलं, माझ्या गाडीमध्ये त्यांचे 20-20 30-30 कॅरेट घेतले नमुना म्हणून.
हा.
ते म्हणलं अरे पायाला जा, ते म्हणजे पायाला लांब जायचं, मग एक काम करा, माझ्या गाडीत 10-10 20-20 कॅरेट टाका तुम्ही आणि चला माझ्या बरोबर.
हो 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 हो.
मग मी त्यांना असं 10-10 20-20 कॅरेट टाकून मी त्यांना आणलं तिथपर्यंत. मग त्यांनी ते पाहिलं सगळं.
हा. हा.
मग ते म्हणे काय इथं काय अडचण नाही, आणि शिवाय आताच तर पैसे तर टाकू टाकू, पैशाचं कसं राहत सेट, पैशाची काही गरज नाही आता, तुरळक शेतकऱ्याला असू शकते गरज, पण शेतकऱ्याला काय पाहिजे का भाव पाहिजे, पारदर्शक भाषे, हा वजन, हो बस एवढं पाहिजे.
हा. भाव. भाव आणि वजन आणि मालाची चोरी नाही झाली पाहिजे. हा.
आणि तुमची गोष्ट कशी सर, इतर मार्केट ते निवडीत माल निवड करतो, पण तुमचे माणसं सगळे तुमचं तुमचं सगळं म्हणजे तुमच्या पद्धतीने निवड करणार आणि मग तुमच्या पद्धतीने विकणार, शेतकऱ्याला भाव तुमच्या पद्धतीने देणार, म्हणजे अशा गोष्टी.
हम्म. हा. हो हो हो. हो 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 हो.
आता आम्ही काय केलं असतं, आम्ही खालून चांगला वरून चांगला टाकला असता, खालून असं टाकला असता, म्हणजे हे सांगतो तुम्हाला आमच्या मार्केटची <laughs> इतर मार्केट तसं तुमचं नाही, माल तोडा घेऊन या, शॉर्टिंग आम्ही करणार,
हो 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 हो. हो. हं. हो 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 हो.
त्याच्यामुळं काय अडचण नाही. आणि तुम्ही जे तुमचे जे माणसं जे निलाव करत्या तुमचे माणसं, तर त्यांना त्या तुमच्या माणसाची गॅरंटी आहे का आपला माणूस माल खराब टाकू शकत नाही आतमध्ये, म्हणून
हो हो. हो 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 हो. नाही, त्यांच्या दंडात्मक कारवाई आहे. जर चुकीचं त्यांनी काम केलं त्यांच्या दंडात्मक रक्कम बसली जाते.
हो हो ना, तुमचे ते ते पुतणे काय त्यांनी आमचे एक दिवस बोलणं भरपूर झालं, आम्ही बसलो कॅबिन मध्ये बोलणं झालं का जर यांनी जर कमी जास्त केलं तर यांच्यावर 2-2 5-5 कॅरेटचे पैसे टाकून द्यायचे लेबरवर.
जेवढा डॅमेज निघेल. हा. हो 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 हो.
तुमचा पण व्हिडिओ पाहिलेला आहे मी तो असं.
हो हो. नाही, काही अडचण नाही.
असं होतं.
तुम्ही आता हे बिंदास बुकिंग करा आणि जे तारीख डिक्लेअर करेल त्या तारखेला तुम्ही तिथं या.
थोडं ते टाकले करतो सर, पण मला थोडं जरा लवकर लवकर देण्याचं माझं काय मानस आहे, 12 महिन्यातच मी झाड धरणार, कारण मी जुना शेतकरी आहे.
तुम्ही काय करा, आता मला तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सगळं पाठवून द्या. माझ्या कोटा जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या माणसांना देणार. तुमचं माझ्याकडे नका देऊ, त्या कंपनीलाच डायरेक्ट द्या.
ठीक आहे, मी तुमच्या थोडंच पैसे देऊन टाकणार सर, काय अडचण नाही, तुम्हाला पाठवतो. <laughs>
माझा काही संबंध नाही. मी फक्त शिफारस करणार माझ्या शेतकऱ्यांची. माझा तिथं एक रुपयाचाही संबंध ठेवलेला नाही.
असं आहे का?
त्या तुम्ही तुमच्या खात्यातून त्यांच्या खात्यात सोडा. 10 रुपयांनी राहिलेले उर्वरित तुम्ही नंतर ह्याच्या वेळेस काढा, घ्यायच्या वेळेस तेही करा.
हा, काहीच अडचण नाही सर, फक्त आमची एवढी शिफारस करा, थोड्या लवकर द्या येईल कसं आहे.
हो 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 हो. नाही, माझ्या कोट्यातलं जेवढं तुम्हाला देता येईल तेवढं देईल. तुम्ही काय करा, आता मला किती संख्या पाहिजे ती आणि
मला 2100 संख्या पाहिजे, 21 21.
जे असेल ती आता पाठवा. तुम्ही जेवढं एक एक मिनिटांनी माझं चाललेलं आहे तसं माझं बुकिंग होत जाणार आहे.
हा हा हा,
शेवट हा तुमचा मोबाईल नंबर, रोपांची संख्या आणि तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सगळं द्या पाठवून.
व्हॉट्सअप करू सर?
हा, व्हॉट्सअप करा, हे मला करा आणि मी तिथं पुढे सोडतो लगेच.
ठीक आहे सर, एवढं माझ्या करता करता माझं असं माणूस, मी माझ्या तालुक्यातून डेमो म्हणून द्या मला, मी एक नवीन शेतकरी नाही, जुनाच आहे पण
नक्कीच नक्कीच मी देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही काय करा, अगोदर आता हे द्या.
हा थोडं ऍडजस्टमेंट मध्ये करून मला एक डेमो म्हणून मी तयार करेन तुम्हाला सुद्धा.
तुम्ही सगळ्यांना न्याय सारखा मिळणार आहे, पण माझ्याकडनं जेवढं लवकर देता येईल तेवढं देता येईल तुम्हाला द्या.
हा हम्म. हा, मी आहे जवळचं म्हणून, जवळचं नाही, सगळं जवळचे, महाराष्ट्र जवळचं आहे, महाराष्ट्र जवळचं आहे तुम्हाला, त्याबद्दल वाद नाही.
हो हो. <laughs> ठीक आहे, मला एक फोन येतोय आता, फोन येतोय मला, पाठवून द्या.
<laughs> ठीक आहे, ठीक, चालेल चालेल, ठीक आहे.
हो हो हो, ठीक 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 ठीक.